आमदार बच्चू कडू यांनी सर्वात अगोदर खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करून दाखल करण्याची हिंमत दाखवावी, असं वक्तव्य बीजेपीचे जिल्हा संयोजक गोपाल तिरमारे यांनी केलंय. बघूया काय म्हणाले गोपाल तिरमारे.
हैदराबाद येथे खासदार नवनीत राणा यांच्या पंधरा सेकंदाच्या वक्तव्यावरून आमदार बच्चू कडू यांनी पोलिसात तक्रार दाखल करणार असल्याची भूमिका प्रसारमाध्यमांसमोर मांडली. स्वधर्माचा स्वाभिमान आणि राष्ट्रधर्म पाळणे यामध्ये काही गैर नाही आणि भारत माता की जय म्हणण्यास नकार देणाऱ्या राष्ट्रद्रोही खासदार ओवेसी यांना खुले आव्हान देणे याचा आम्ही समर्थनच करतो. आणि काही विशिष्ट समुदायाच्या मताच्या राजकारणासाठी आमदार बच्चू कडू हे नवनीत राणासारख्या महिला खासदाराच्या विरोधात भूमिका घेऊन पोलिसात तक्रार करण्याची भाषा करतात, त्यांचा मी निषेधच करतो आणि बच्चू कडू यांना खुलं आव्हान देतो की अगोदर खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्याविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार दाखल करून गुन्हा नोंदवण्याची त्यांनी हिंमत दाखवावी.
Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.